हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील रयत गुरुकुल पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांना खराब रस्त्यांमुळे शिक्षणासाठी चिखलातून वाट काढावी लागत आहे. शिक्षणाचा मार्ग खडतर असतो, पण तो आता चिखलमय असतो याचा अनुभव विद्यार्थी व पालकांना येतोय. कुंभोज येथील BSNL office ते रयत गुरुकुल पब्लिक स्कूल या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्यामुळं खड्ड्यात पाणी साचून रस्ता चिखलमय बनलाय. यातून विद्यार्थ्यांना जाता येत नाही. मुलं सकाळी गणवेशात जात असताना अनेक वेळा पाय घसरून पडतात, त्यामुळे सध्या हा रस्ता चिखलमय बनलाय. सन 2021 पासून अनेक लोकप्रतिनिधींनी शाळेतील कोरोना सेंटर, विद्यार्थी परिषद, जिल्हा विज्ञान प्रदर्शन अशा अनेक वेगवेगळ्या मोठ्या कार्यक्रमांना हजेरी लावली होती आणि स्टेजवरून खाली येताना शाळेकडे येणारा हा रस्ता आपण तात्काळ दुरुस्त करून देऊ असं रेकॉर्डेड आश्वासनही दिलं होतं. सदर आश्वासन देतेवेळी कुंभोजचे लोकप्रतिनिधी देखील उपस्थित होते. गेल्या 3 वर्षात लोकप्रतिनिधींना BSNL office ते रयत गुरुकुल पब्लिक स्कूल हा निव्वळ 200 मीटरचा रस्ता करता येत नसेल तर हे अपयश नेमकं कोणाचं? सध्या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. या रस्त्यावर चिखलगुट्टा शर्यत लावण्यात येईल अशी दुरावस्था झाली आहे. या शाळेत 15 गावातून तब्बल 500 विद्यार्थी दररोज येत असतात. दुर्दैवानं पावसाळ्यात या रस्त्याने येणारे विद्यार्थी, पालक अथवा शिक्षकांचा अपघात झाल्यास याची जबाबदारी नेमकी कोणत्या लोकप्रतिनिधींची असा प्रश्न उपस्थित केला जातोय. त्यामुळे संबंधित प्रशासनानं याकडे लक्ष देऊन रयत गुरुकुल पब्लिक स्कूलच्या रस्त्याची दुरुस्ती व डांबरीकरण करण्याची मागणी शाळा व्यवस्थापन समिती, विद्यार्थी, पालक व ग्रामस्थांमधून होते आहे. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.